Good morning everyone, welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. सकाळी उठल्यानंतर ब्लॉग स्टार्ट केला आहे आणि आज आहे गुरुवार, माझा उपवास आहे. आणि काल रात्री मी साबुदाणे भिजवायला विसरले होते, तर सकाळी उठल्या उठल्या पहिल्यांदा ते काम करून घेते. म्हणजे मी एक दीड वाजता जेव्हा खिचडी फोडणीला टाकेन तोपर्यंत ते आरामात मस्त भिजले असतील. बऱ्याचदा असंच होतं, मी रात्री विसरूनच जाते, पण सकाळीसुद्धा भिजवले तर व्यवस्थित आरामात भिजतात, त्यामुळे मग काही प्रॉब्लेम नाही, मी सकाळीसुद्धा कम्फर्टेबली त्याला भिजवू शकते. आणि मी हा इलेक्ट्रिक स्टॅपलर आणलेला आहे. याच्यामध्ये काही ती आपली पिन जी असते असते स्टॅपलरची तीन असते, तो लाईटवर आपण म्हणजे चार्ज करू शकतो आणि त्यानंतर ते असं बंद करायचं असतं, ते असं चिकटून राहतं. खूप छान आणि मस्त एकदम. म्हणजे बऱ्याचदा माझं काय व्हायचं, ज्या वेळेला मी स्टॅपलर यूज करायचे तर पिन ना काही वेळेला निघून डाळीत वगैरे पडलेली असायची आणि ती आली होती एक दोन वेळा आमटीमध्ये, तर फोडणीला टाकताना पण मला समजलं नव्हतं आमटीमध्ये आली होती, तर तेव्हापासून मी ते वापरायचंच बंद केलं. मी अशीच त्याला रबर वगैरे लावून ठेवायचे. तर हे दिसलं होतं मला ॲमेझॉनवर, म्हणून मी ऑर्डर केलं होतं. खूप मस्त आहे. म्हणजे आपण गरम यानी कसं ते ब प्लास्टिक असतं ते चिकटवून ठेवतो, तशा पद्धतीनं ते काम करतं. ओके, तर काल हे जे आहे ते मी काल मी भिजवून ठेवलं होतं डिशवॉशरचं जे लिक्विड आहे त्यामध्ये, कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही ते बघितलंच असेल. आणि मी शेंगदाणे खाते हा, मला खूप आवडतात शेंगदाणे खायला. तर शेंगदाणे वरती काढलेच आहेत कारण मला शेंगदाणे आता भाजायचं आहे, कूट बनवायचं आहे, तर म्हणून मग जाता जाता मी खाते, कारण मला खूप जास्त शेंगदाणे असतील किंवा बदाम असतील, या दोन गोष्टी मला खूप आवडतात. भूक असू दे नसू दे मी खाते ते. तर ते गॅसचं जे आहे ते मी डिशवॉशरमध्ये ठेवलं होतं काल, तुम्हाला सांगितलं तसं, तर ते एकदा क्लीन करून घेते ब्रशनी. तर असं काही खूप काही त्याच्यामध्ये चेंजेस नाही झाले, कारण ऑलरेडी त्याचा कलर जो आहे तो ब्लॅकच आहे. जर त्याचा कलर वेगळा असता तर मग मात्र त्याच्यामध्ये डिफरन्स दिसला असता. पण जे असे डाग असे लागलेले होते, जसं की चहा उतू गेला होता आणि चहापूडचे डाग त्यावर होते आणि ते मी दुसऱ्या दिवशी बघितलं होतं, त्यामुळे ते असं एकदम थर बसल्यासारखं झालं होतं त्याच्यावर. तर तो इझिली म्हणजे ब्रश एकदा फिरवल्यावर इझिली निघून गेला. पण काही जणांच्या शेगडीला ना ते असे पितळेचे पितळेचे हे असतात, ते जे बर्नर असतात ते पितळेचे असतात, ते खूप सुंदर निघाले असते. माझे ब्लॅकच आहेत, त्यामुळे तसं काही त्याचा प्रश्न येत नाही वेगळं असं व्हायचा. तर जसं की मी तुम्हाला सांगितलं की मला शेंगदाण्याचं कूट करायचं आहे, सो शेंगदाणे भाजून घेते आहे. मी प्रत्येक वेळेला असं गरम गरम शेंगदाण्याचं शेंगदाणे भाजते, मग त्याचं कूट करून घेते आणि ते ताजं ताजं खिचडीमध्ये घालते प्रत्येक उपवासाला, कारण मला ते ठेवलेलं नाही आवडत. आधी जेव्हा माझं लग्न झालं सुरुवातीला, त्यावेळी मी सगळ्या भाज्यांमध्ये शेंगदाण्याचं कूट यूज करायचे. तुम्ही सांगली कोल्हापूर साईडहून असाल तर तुम्हाला माहिती आहे की आपल्याकडे शेंगदाण्याचं कूटच यूज केलं जातं.
पण त्या रेग्युलर शेंगदाण्याच्या कुटाच्या भाज्यांनी अभिषेकला व्हायला लागलं पित्त आणि त्यांच्याकडे हे नसतं, म्हणजे शेंगदाण्याचं कूट नसतं कुठल्या भाजीमध्ये, ते लोक खोबरं वगैरे वापरतात. मग तेव्हापासून मी बंद करायला लागले ते. आणि मग रेग्युलर असं काही माझ्याकडे बनवून ठेवलेलं नसतं, मी ताजं ताजं बनवते. आज शेंगदाणे जे आहेत ते थोडे एक्स्ट्रा भाजलेले आहेत मी, कारण मला आज शेंगदाण्याचे लाडू पण करायचे आहेत, माझ्यासाठी पण होईल, उपवास आहे माझा तर, आणि मुलांसाठी पण होईल. सोबतच आता इथं मी कोल्ड कॉफी करून घेते. उपवासाच्या दिवशी मी सकाळी काहीही खात नाही, डायरेक्ट मी खिचडी खाते आणि त्यानंतर संध्याकाळी चहा पिते. म्हणजे सकाळी चहा, खिचडी आणि चहा आणि डायरेक्ट उपवास सोडायचा. बट आज कोल्ड कॉफी करते आहे कारण मला गोळ्या घ्यायच्यात, दोन गोळ्या ज्या आहेत त्या ब्रेकफास्टनंतर घ्यायच्यात. तर ब्रेकफास्ट तर आता असं काही करू शकत नाही, म्हणून कोल्ड कॉफी करून घेते. व्हिएतनाममधून येताना व्हिएतनामीज कॉफी घेऊन आली आहे मी, तर ती तर आता नाही यूज करू शकत. मी ती यूज करत होते पण अभिषेक बोलला की आपल्याला माहिती नाही त्यामध्ये काय काय इन्ग्रेडियंट आहेत, सो ती नको यूज करू. सो नॉर्मल आपली नेसकॅफेच यूज करते. मी व्हिएतनाममधून कॉफी घेऊन आली आहे, प्लस शिकून आली आहे, म्हणजे रेसिपी बघितली आहे त्याची, कसं करायचं काय करायचं. तर मी तुमच्यासोबत ती शेअर करेन नेक्स्ट टाईम जेव्हा मी सॉल्टेड कॉफी बनवेन त्यावेळेला. आणि माझ्यासोबतच अकिराने माझ्या किचनवर प्लॅटफॉर्मवर तिचं जे आहे भांडी वगैरे ती सगळी मांडून ठेवलेली आहेत. तिला पण खूप आवडतं मी जे करते ते सगळं कॉपी करायचं असतं तिला. आणि आज तुम्ही ब्लॉगमध्ये बघत राहाल, आज तर तिचा फुल मूड होता की मम्मा जे करते तेच सगळं कॉपी करायचं. आणि ती आता माझ्यासारखी दिसायला पण लागली आहे. जेव्हा अकिरा झाली एक वर्ष, दोन वर्ष, तीन वर्षांपर्यंत सगळे म्हणायचे की ती अभिषेकसारखी दिसते वगैरे, पण आता ती अगदी माझ्यासारखी दिसायला लागली आहे. माझे लहानपणीचे फोटोज वगैरे जे आहेत ते अगदी म्हणजे अकिरा आत्ता जशी दिसते तशीच दिसायची मी. मी कधी आता सांगलीला गेले तर मी माझे लहानपणीचे जे फोटोज आहेत ते अल्बम मी काढेन आणि मग तुमच्यासोबत शेअर करेन, तर त्यावेळी तुम्हाला लक्षात येईल की अकिरा सेम माझ्यासारखी दिसते. फक्त थोडंसं तिचं नाक जे आहे ते थोडंसं वेगळं आहे, बाकी ऑलमोस्ट ती माझ्यासारखीच आहे. आता आली बघा, जसं की मी तुम्हाला सांगितलं ना तिला कॉपी करायचं आहे मला, तर आली तिचं तिचा तो मग घेऊन. आणि म्हणजे हे सगळं ॲझम्पशन आहे, असं तिला कॉफी वगैरे काही मी दिली नाही, ती ॲझ्युम करते आणि मी अभिषेकशी बोलते तर ते पण सगळं ती अगदी हातवारे करून पुढे आता तुम्ही बघाल ती कॉपी करेल माझं जे बोलणं आहे, हातवारे मी करते ते सगळं. तर आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की एवढ्या सिरियस नोटवर आम्ही काय बोलतोय, तर भारत पाकिस्तान जे वॉर सुरू आहे त्याची आम्ही चर्चा करतोय. आणि युधवीर आणि अकिराला भलता इंटरेस्ट आहे हे सगळं, ते दिवसभर घरामध्ये कंटिन्युअस तेच चालू असतं. आणि मला वाटतं की प्रत्येकाच्या घरात हेच चालू आहे सध्या, आपण त्याच गोष्टींमध्ये कंटिन्युअस आहे. तर मुलांना एक्झॅक्टली कळत नाही की एक्झॅक्टली काय चाललं आहे. तर काल रात्री ना मी झोपले होते तर युधवीर मला विचारत होता की मग मला बॉम्बला बम बोलतो, बम. मला माझ्या आपल्या घरावर कोणी बम टाकला तर, मग आपल्याला काय झालं तर, मग आपण बाहेर गेलो आणि कोणी गोळीनी मारलं तर, म्हणजे हे सगळं ऐकून ऐकून मुलांवर पण कसा परिणाम होतो. आपण म्हणजे मुलांसमोर मुलांशी तर बोलत नाही, म्हणजे मी अकिरा किंवा युधवीरशी या विषयांवर बोलत नाही, मी अभिषेकशी बोलते, न्यूज चॅनल सुरू असतात, तर फक्त ऐकून आणि न्यूजवर बघून मुलांवर असा परिणाम होतोय. युधवीरसारखा तीन साडेतीन चार वर्षाचा मुलगा, चार वर्ष पूर्ण झाले त्याला आता, तो मला विचारतोय की मला कोणी गोळी मारली तर किंवा बॉम्ब टाकला घरावर तर. तर जिथं ॲक्च्युअलमध्ये हे सगळं होतं त्या लोकांवर काय परिणाम होत असेल. परवा आता ना खूप जास्त पाऊस आला आणि खूप विजा वगैरे झाल्या, तर त्यावेळेला पण आम्ही एवढे घाबरलो, एकदम मोठी वीज वगैरे होत होती. तर मी अभिषेकला विचारत होते की काय होतंय नेमकं हे, म्हणजे पाऊस पडतोय म्हणजे वीजच होतीये की आणखी काय होतीये, इतकं सगळं वातावरण असं हे आहे ना. तर ॲक्च्युअलमध्ये जिथं हे सगळं होतंय तिथं काय होत असेल. प्लस जे लोक जात आहेत बॉर्डरवर लढायला, आपली जे आर्मी नेव्ही सैन्य दलातले जे आहेत त्यांच्या फॅमिलीची काय अवस्था असेल. आपण तर स्वतःला इथं सेफ फील करतोय त्यांच्यामुळे, त्यांची फॅमिली पण इथे सेफ आहे. पण इमॅजिन करा की आपला स्वतःचा नवरा किंवा मुलगा किंवा भाऊ किंवा कोणीही रिलेटिव्ह तिथे आहे, तर आपल्याला म्हणजे किती टेन्शनचं काम असणार आहे हे. स्टील ते लोक तिथे जात आहेत आणि आपल्याला प्रोटेक्ट करतायत, खरंच म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. अभिषेकला नेहमी वाटतं की युधवीरला किंवा अकिराला दोन्हीपैकी एकाला आर्मीमध्ये नेव्हीमध्ये घालावं वगैरे, पण ऑनेस्टली स्पीकिंग मला खूप भीती वाटते जेव्हा हा विचार त्याच्या डोक्यात असतो अभिषेकच्या आणि तो बोलतो मला की असं असं आहे, तर मला खरंच खूप भीती वाटते की माहीत नाही का, पण मला एक वेगळीच भीती वाटते जेव्हा माझी मुलं सैन्य दलात जातील याचा विचार जरी माझ्या मनात आला तर. पण अगेन तेच की जे लोक आहेत त्यांच्या घरच्यांची काय अवस्था असेल आता इमॅजिन करू शकतो आपण, या क्षणाला तर करूच शकतो. Okay, back to the basic. शेंगदाण्याचे लाडू झालेले आहेत आणि त्याची मी आता मस्त एकदम बनवून घेते, म्हणजे सगळं झालेलं आहे. ओके, मला तुमच्यासोबत एक गोष्ट शेअर करायची आहे, ती म्हणजे की मी रेसिपीज वगैरे ज्या आहेत त्या इथे शेअर करत नाही, कारण ते खूप वेळ लागतो ब्लॉगला मग, आणि ब्लॉग ना रेसिपीमध्ये मोठा होतो आणि बाकीच्या गोष्टी मग जास्त इतक्या शेअर करता येत नाहीत. तर मी एक इंस्टाग्रामला एक पेज काढलेला आहे ज्याच्यावरती मी रेसिपीज टाकते. झाले आता दहा अकरा रेसिपीज मी टाकलेल्या आहेत. ऑर्गॅनिकली जसे व्ह्यूज येतील तसेच आत्तापर्यंत येत होते, कोणासोबत शेअर केलं नव्हतं, पण म्हटलं चला आज तुमच्यासोबत शेअर करूया. जर तुम्हाला रेसिपीजमध्ये इंटरेस्ट असेल तर तुम्ही, मी लिंक देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तर तुम्ही ती चेकआउट करू शकता आणि इंस्टाग्रामला बघू शकता. जर आवडल्या रेसिपीज, तुम्हाला वाटलं की आपण या पेजला फॉलो करू शकतो तर फॉलोही करू शकता. मी रोज एक शॉर्ट रेसिपी तिथे टाकत असते. तिथे आता तुम्ही मला डिमांड पण करू शकता की ही रेसिपी टाक, ती रेसिपी टाक, ते पण करेन. तर हे तुमच्यावर आहे, it's up to you की तुम्हाला वाटलं तर तुम्ही तिकडे येऊन बघू शकता, वाटलं तर फॉलो करू शकता. मला कमेंट बॉक्समध्ये तुमचा अभिप्राय जो आहे तो पण देऊ शकता. रात्री मी बाहेर जाऊन आले आणि त्यानंतर मग मी भरपूर सारं सामान घेऊन आले. डीमार्टचं तर सामान मी भरलेलंच होतं, तुम्हाला माहिती आहे. स्टील मी तांदूळ दहा किलो घेऊन आले, गहू भरपूर घे गहू गव्हाचं पीठ ऑलरेडी होतं तरी मी पाच किलो गहू घेऊन आले. एक्स्ट्रा गोष्टी मी घेऊन आले. सगळे असं बोलतात की आपल्या इथं काय होणार नाही, मुंबईमध्ये काय होणार नाही, खूप आतमध्ये आहे, असं आहे तसं आहे. स्टील मला असं वाटतं की प्रिकॉशन घेणं खूप गरजेचं आहे. कारण बघा, कुठ कधी कुठली वेळ येईल सांगता येत नाही. देव न करो पण काय मुंबई शेवटी एक देशाची आर्थिक राजधानी आहे आणि जर इथं टार्गेट केलंच तर असं नको व्हायला की आपल्याकडे काही गोष्टी नाही आहेत. इवन मी बिस्लेरीचं बिस्लेरी बॉटलचं पण बारा बिस्लेरी बॉटलचं पण मी बॉक्स घेऊन आली आहे. तर आपल्याकडे पाहिजेत वस्तू. मी तर तुम्हाला पण सजेस्ट करेन, तुम्ही कुठेही असा भारतामध्ये पण एक स्टॉक एक्स्ट्रा ठेवा. कारण कोविडच्या वेळी पण लोक असेच म्हणायचे की काय नाही होत, आपल्याकडे नाही होत, असं नाही होत, तसं नाही होत, पण झालं. सो देव न करो पण काही झालं तर आपण सगळ्या गोष्टींसाठी प्रिपेअर पाहिजे असं मला वाटतं आहे. आणि म्हणून मी सगळ्या गोष्टी मेडिसिनचं तर माझ्याकडे असतोच स्टॉक, नाही असं नाही, रेग्युलर लागणार आहे, तरी पण मुलांचे डबल डबल मी औषध घेऊन आलेले आणि पाहिजे म्हणजे तुम्हाला पटतंय का ते मला सांगा. तर हा होता आजचा व्लॉग. आणि मधल्या काळामध्ये मी काही शूट नाही केलं कारण तुम्हाला माहिती आहे की मी विश्रांती घेते आणि घेणं खूप गरजेचं आहे हे मला कळलेलं आहे आता टाचेचं दुखणं मागं लागल्यापासून. तर हा होता आजचा व्लॉग, कसा वाटला मला नक्की सांगा आणि पुन्हा भेटते नेक्स्ट व्लॉगमध्ये. लिंक दिली आहे इंस्टाग्राम पेजची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, ती तुम्हाला तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. पुन्हा भेटते नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, take care, thanks for watching.